नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 200 रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला या ठिकाणी 100% लागणार दुप्पट माल. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 200 रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट माल. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त 200 रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल. जर हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 200 रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल. मग असा कोणता तो उपाय आहे की ज्याच्यामुळे फक्त 200 रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाला लागणार दुप्पट माल. तुमचा हाही सवाल असेल, सर जर 200 रुपयात हरभऱ्याच्या पिकाला दुप्पट माल लागणार असेल तर या ठिकाणी वेळ वाया न घालता तो उपाय सांगा, जेणेकरून आम्हालाही हा उपाय वापरता येईल, ज्यामुळे आमच्या हरभऱ्याच्या पिकाला दुप्पट माल लागू शकतो. आता अजिबात वेळ न वाया घालता तुम्हाला पुढच्या 2 मिनिटात हा संपूर्ण असणारा 200 रुपयाचा फॉर्म्युला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जे आपलं हरभऱ्याचं पीक आहे ते कोणत्या अवस्थेत आहे? तर बघा, काही ठिकाणी कळ्या लागल्या, आता काही ठिकाणी कळ्यांचं फुलात परिवर्तन व्हायले, आणखीन कुठेही घाटे लागलेले नाहीत. मग अशा परिस्थितीत एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं कळ्या नुकत्याच लागल्यात किंवा कळ्यांचं फुलात परिवर्तन व्हायले आणि जिथं आणखीन अजिबात घाटे लागले नाहीत त्या ठिकाणी कास्तकार बांधवांनी काय करायचं आहे तर एकच काम करायचे की मार्केटमध्ये जायचे. मार्केटमध्ये गेल्यानंतर 120 किंवा 130 रुपये प्रति किलो या दरानं 12-61-00 हे विद्राव्य खत आपणास मिळेल आणि उरलेल्या 70-80 रुपयाचं बोरॉन घेऊन यायचे.
आलात, आपलं काम संपलं. मग काय करायचं मित्रांनो, आपल्याला घरी आल्यानंतर आता ह्याचे एक आहे तर एक प्रमाण बनवून घ्यावं लागेल ना. ज्यावेळेस आपण फवारणीला जाणार तर 15 लिटरचा आपला पंप असतो, तर त्याच्यामध्ये काय करायचं, 15 लिटरच्या पंपाला 12-61-00 हे विद्राव्य खत काय करायचे 100 ग्रॅम घ्यायचे आणि बोरॉन घ्यायचे 15 लिटरच्या पंपाला 25 ग्रॅम, दोघायला मिक्स करायचे, फवारणी करून टाकायचे. तुमची फवारणी झाली असं आता या ठिकाणी मी समजून घेतो. आता दुप्पट माल कशामुळे लागतो हे समजावून सांगतो, लक्षात घ्या. कोणत्याही पिकामध्ये कळ्या लागण्यासाठी, फुलं लागण्यासाठी, कळ्यांचं फुलात परिवर्तन होण्यासाठी आणि कळ्यांची व फुलांची जर गळ रोखायची असेल तर फॉस्फरस आणि बोरॉनची आवश्यकता असते. 12-61-00 या विद्राव्य खतात 12% नायट्रोजन, ज्यामुळे उरली सुरली पिकाची वाढ होऊन जाते. मुख्यत्वे 61% जे फॉस्फरस आहे त्यामुळे जास्तीत जास्त कळ्या लागतात, जास्तीत जास्त कळ्यांचं फुलात परिवर्तन होतंय आणि जे बोरॉन वापरतो ना सोबत आपण, तर या बोरॉनमुळं कळ्यांची आणि फुलांची देठं मजबूत होतात आणि म्हणून कळ्या आणि फुलं अजिबात गळत नाहीत. लक्षात आलं का तुमच्या की याच्यामुळं आपल्या हरभऱ्याच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागतात, जास्तीत जास्त कळ्यांचं फुलात परावर्तन होतंय आणि लागलेल्या सर्व कळ्या सर्व फुलं अजिबात या ठिकाणी गळत नाहीत. म्हणजे लक्षात आलं का की एका या उपायामुळे फक्त 200 रुपयात आपल्या हरभऱ्याच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल आणि लागणारा पूर्ण माल जशास तसा राहणार, तो अजिबात गळणार नाही. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण उपाय की ज्याच्यामध्ये फक्त 200 रुपयात आता हा जो छोटासा उपाय, तो उपाय करून आपण हरभऱ्याच्या पिकाला दुप्पट माल लागताना पाहू शकतो. यावर्षी रेकॉर्ड उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही हरभऱ्याच्या पिकामध्ये 100% कळ्याच्या व फुलाच्या अवस्थेमध्ये या कॉम्बिनेशनचा एकदा वापर करावा एवढीच आपणास विनंती. काही जण प्रश्न विचारतात की सर आम्हाला कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे तर त्यासोबत हे मिक्स करू शकतो का? बघा, कोणतंही तणनाशक जर सोडलं तर कोणत्याही कीटकनाशकासोबत मिक्स करून तुम्ही फवारणी करू शकता, म्हणजे तुम्हाला परत परत फवारणी करण्याची गरज पडणार नाही. आवडला ना व्हिडिओ, लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.